Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232 आणि 7709805905. श्रीगोंदा तालुक्यातील पत्रकार बांधवांची शहरामध्ये आल्यानंतर बैठकीची होणारी गैरसोय लक्षात घेता श्रीगोंदा नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये पत्रकार बांधवांची बैठक व्यवस्था होण्यासाठी पत्रकार भवन अथवा पत्रकार कक्ष उपलब्ध करून द्यावं, यासाठी शिवसेना यांच्या श्रीगोंदा तालुका पदाधिकाऱ्यांकडून श्रीगोंदा नगरपालिकेला निवेदन देण्यात आलंय. श्रीगोंदा शहरात विविध शासकीय प्रशासकीय कार्यालये आहेत. तालुक्यातील विविध भागांमधून वेगवेगळ्या वृत्तपत्रांची वार्ताहर आणि वृत्तपत्र प्रतिनिधी विविध सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय बातम्या आणि माहिती संकलनासाठी शहरामध्ये येतात. मात्र इथे आल्यानंतर त्यांना बैठकीसाठी किंवा बसण्यासाठी हक्काचं ठिकाण नसतं. त्यांच्या बैठकीची व्यवस्था व्हावी यासाठी श्रीगोंदा शिवसेना तालुका पदाधिकारी यांनी पुढाकार घेऊन हे काम मार्गी लावण्याचं ठरवलंय. नगर परिषदेनं सोयीस्कर जागा उपलब्ध करून पत्रकारांची गैरसोय दूर करावी आणि 6 जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना पत्रकार भवन किंवा पत्रकार कक्षासाठी जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव करण्यात यावा. मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांच्यामार्फत पत्रकार दिनानिमित्त पत्रकार भवन मंजूर करून आगळ्या वेगळ्या शुभेच्छा देण्यात याव्या, अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख बाळासाहेब दुतारे आणि त्यांच्या सहकारी यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. यावेळी उपस्थित संतोष खेतमाळी, सुरेश देशमुख, निलेश साळुंके, दिलीप आनंदकर, ओंकार शिंदे, नितीन लोखंडे, सागर खेडकर, शिवाजी समदडे, चंद्रकांत धोत्रे, हरिभाऊ काळे, जमीर शेख आणि शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. श्रीगोंदा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन आहे. तर पत्रकार बांधवांना श्रीगोंदा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी आम्ही नगर परिषदेला एक निवेदन दिलं आहे की पत्रकार बांधवांसाठी एक पत्रकार भवन किंवा पत्रकार कक्ष नगर परिषदेच्या माध्यमातून निर्माण व्हावा. त्यासाठी आम्ही मुख्य अधिकारी साहेबांना आज तालुक्यातील सर्व शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने एक निवेदन दिलं आहे आणि मुख्य अधिकारी साहेबांना एक विनंती केली आहे की तुमच्याकडं ऑलरेडी जे बांधलेलं कार्यालय असेल किंवा एक नवीन जागा असेल तर त्याच्यावर पत्रकारांसाठी आरक्षण टाकून लवकरात लवकर हे पत्रकार भवन पत्रकारांसाठी उपलब्ध करावे. आणि 6 जानेवारी हा जो पत्रकार दिन आहे तर प्रशासनाच्या वतीने व सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने पत्रकारांना एक अनोखी भेट प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात यावी एवढी मागणी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने केली आहे. आणि पत्रकार बांधवांना जे समाजाचे प्रश्न असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, सर्व क्षेत्रातील प्रश्न पत्रकार आपले लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तर या माध्यमातून पत्रकार आपली सेवा करतात. तर पत्रकार आल्यानंतर कुठं बसायचा हा प्रश्न शहरात आल्यानंतर प्रामुख्याने निर्माण होतो. ह्याची सोडवणूक लवकरात लवकर मुख्य अधिकारी साहेब व नगर परिषदेच्या माध्यमातून झाली पाहिजे, एवढीच विनंती प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे केले आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.